श्री swamiसमर्थ. नमस्कार मंडळी, गणपती बाप्पा 10 दिवसांसाठी आपल्या घरी येतात आणि 10 दिवस झाले की अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन होतं. गणपती बाप्पांना आपण निरोप देतो आणि हा जो दिवस आहे तो असतो अनंत चतुर्दशीचा. अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या निरोपासोबतच आपण अजून एक पूजा करत असतो, ती म्हणजे भगवान विष्णूंच्या अनंत रूपांची पूजा, म्हणजेच अनंत चतुर्दशीचं व्रत किंवा अनंत चतुर्दशीची पूजा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की अनंत चतुर्दशीच्या दिवशी नक्की आपल्याला काय करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी अनंताचा धागासुद्धा हातावर बांधला जातो. अनंताचा धागा नक्की कुठे मिळेल, कसा मिळेल आणि कशा पद्धतीने तो बांधला जावा ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचे काय फायदे होतात हे सुद्धा तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. चला तर मग सुरुवात करूया. आपण गणपती बाप्पांना येत्या 17 तारखेला म्हणजे 17 सप्टेंबर रोजी मंगळवारच्या दिवशी गणपती बाप्पांना निरोप देणार आहोत आणि याच दिवशी अनंत चतुर्दशीसुद्धा आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या अनंत रूपांची आपल्याला पूजा करायची असते. नक्की या दिवशी आपण पूजा कशा पद्धतीने करायची आहे यापासून सुरुवात करूया. सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे, आपल्या देवघरातील देवतांची व्यवस्थित अशी पूजा करायची आहे. या दिवशी गणेश विसर्जन सुद्धा असणार आहे, त्याच्यामुळे लगबग खूप जास्त असणार आहे, पण घाईघाईमध्ये का होईना आपल्याला ही पूजा जी आहे ती करायची आहे. भगवान विष्णू स्वरूपामध्ये तुमच्याकडे जी मूर्ती असेल, फोटो असेल, म्हणजे बाळकृष्ण असतील तर त्यांचीसुद्धा तुम्ही पूजा करू शकता. त्याचबरोबर तुमच्याकडे जर श्रीहरी विष्णूंचा फोटो असेल तर तुम्ही त्याचीसुद्धा पूजा करू शकता. विठ्ठलाची मूर्ती असेल, विठ्ठलाचा फोटो असेल तर त्याचीसुद्धा पूजा करू शकता. थोडक्यात काय की भगवान विष्णूंच्या कोणत्याही एका स्वरूपाची आपण या दिवशी पूजा करायची आहे. एक पाट मांडायचा आहे, त्याच्या खाली स्वच्छ अगोदर पुसून घ्यायचं आहे आणि त्याने हळदीने किंवा कुंकवाने तिथे आपण खाली स्वस्तिक काढा किंवा रांगोळीने स्वस्तिक काढा, त्याच्यावरती पाट ठेवा. या पाटावरती पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरून घ्या. भगवान विष्णूंना आपण पंचामृताने स्नान घालू शकता जर तुम्हाला शक्य असेल तर, नाहीतर साधं पाण्याने आणि गंगाजलाने अभिषेक घातला तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर तुमच्याकडे जर शंख असेल तर शंखाने सुद्धा तुम्ही भगवान विष्णूंना अभिषेक घालू शकता. भगवान विष्णूंना शंखाने अभिषेक घातल्यामुळे आपल्याकडे धनधान्याची प्राप्ती होते असं सुद्धा सांगितलं जातं. तर मग तुम्ही या गोष्टी करायच्या आहे. त्याच्यानंतर भगवान विष्णूंना स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे आणि या पाटावरती त्यांना तुम्हाला ठेवायचं आहे, पिवळ्या वस्त्रावरती त्यांना ठेवायचं आहे. त्यांना तुम्ही टिळक जो आहे, केशरचा टिळक जो आहे तो लावायचा आहे. त्याच्यानंतर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा जो आहे तो सर्वात अगोदरच प्रज्वलित करून घ्या. तुपाचा किंवा तेलाचा कोणताही दिवा चालेल, पण दिवा सर्वात प्रथम प्रज्वलित करून घ्या, नंतर ही पूजा आपल्याला करायची आहे. भगवान विष्णूंच्या आवडत्या ज्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्यांची तुम्हाला त्या गोष्टी ज्या आहेत त्या भगवान विष्णूंना तुम्हाला अर्पण करायच्या आहे. याच्यामध्ये येते ती तुळस, त्याच्यानंतर येतात ती केळीचा प्रसाद आणि पिवळ्या रंगाचे वस्त्र वगैरे तुम्ही भगवान विष्णूंसाठी अर्पण करू शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला नैवेद्य म्हणून भगवान विष्णूंना प्रसादाचा शिरा बनवला तरीसुद्धा चालणार आहे किंवा मग कोणताही एक नैवेद्य तुम्हाला जो शक्य होईल भगवान विष्णूंच्या आवडीचा नैवेद्य, पिवळ्या रंगाचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. फळांचा उपहारसुद्धा भगवान विष्णूंना तुम्ही दाखवू शकता. अगदी तुमच्या मनाने जशी जमेल तशी तोडकी मोडकी सेवा जी आहे ती भगवान विष्णूंसमोर करायची आहे. भगवान विष्णूंचं या दिवशी विष्णू सहस्रनामाचं तुम्ही पठण करू शकता. भगवान विष्णूंना तुळशीपत्र अत्यंत प्रिय आहे, त्याच्यामुळे तुळशीपत्र अर्पण करायला आपल्याला विसरायचं नाही. आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्याला जो काही नैवेद्य दाखवता येईल, अगदी खिरीचा असला तरीसुद्धा चालेल, तो नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी अनंताचा धागा आपल्याला बांधायचा असतो. तर हा कसा बांधायचा, तर अनंताचा धागा तुम्हाला केंद्र असेल तुमच्या आजूबाजूला तर तिथे सहजरित्या उपलब्ध होईल किंवा जिथे धार्मिक दुकानं असतात तिथे सुद्धा तुम्हाला अनंताचा धागा उपलब्ध होईल. जर असा धागा तुम्हाला उपलब्ध झाला नाही तर लाल पिवळा जो धागा असतो ज्याला आपण कलावा म्हणतो, तर हा धागा घ्यायचा आहे. याला आपण 14 गाठी मारायच्या आहे आणि हा धागा जो आहे तो भगवान विष्णूंच्या चरणांना स्पर्श करून आपल्याला तिथेच ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही हा धागा भगवान विष्णूंच्या चरणांना स्पर्श करत असाल किंवा मग भगवान विष्णूंना अर्पण करत असाल तेव्हा तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. अच्युताय नमः, अनंताय नमः, गोविंदाय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. मंत्र पुन्हा एकदा ऐका. हा धागा जेव्हा तुम्ही अर्पण करत असता तेव्हा तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. अच्युताय नमः, अनंताय नमः, गोविंदाय नमः. हा मंत्र म्हणून आपल्याला हा धागा जो आहे तो भगवान विष्णूंच्या चरणांजवळ ठेवायचा आहे. काही वेळासाठी हा धागा तुम्ही तिथे ठेवा. त्याच्यानंतर आपल्याला हा धागा आपल्या हातामध्ये परिधान करायचा असतो. आता हा धागा परिधान करत असताना तो महिलांनी स्वतःच्या डाव्या हातावरती आणि पुरुषांनी स्वतःच्या उजव्या हातावरती परिधान करायचा असतो. लक्षात घ्या, महिलांनी स्वतःच्या डाव्या हातावरती आणि पुरुषांनी स्वतःच्या उजव्या हातामध्ये हा धागा जो आहे तो परिधान करायचा असतो. आपल्या मुली असतील तर त्यांच्या डाव्या हातावरती, मुलं असतील तर त्यांच्या उजव्या हातावरती, अशा पद्धतीने आपल्याला हा अनंताचा धागा जो आहे तो परिधान करायचा असतो. आता हा धागा जो आहे तो नक्की परिधान का करायचा, तर बघा, अनंताचा धागा जो आहे तो भगवान विष्णूंचा या दिवशी प्रसाद म्हणून आपण आपल्या हातामध्ये परिधान करायचा असतो. कोणत्याही देवतेचा प्रसाद आपण कधीच नाकारत नाही आणि असाच प्रसाद आपल्याला अनंताच्या धाग्याच्या स्वरूपामध्ये आपल्याला भगवान विष्णूंकडून मिळत असतो. हा जो धागा आहे तो तुम्ही पूजेमध्ये ठेवल्यामुळे किंवा अभिमंत्रित केल्यामुळे तो धागा जो आहे म्हणजे आपण जे काही म्हणतो भगवान विष्णूंसमोर विष्णू सहस्रनाम म्हणाल किंवा जी काही भगवान विष्णूंची सेवा कराल तर त्या सेवेमुळे तो धागा अभिमंत्रित झालेला असतो. आणि असा धागा जेव्हा आपण आपल्या हातामध्ये बांधतो, अनंताचा धागा जेव्हा आपण आपल्या हातामध्ये बांधतो तेव्हा भगवान विष्णू आपल्यासोबत नेहमी असतात. वर्षभर आपल्याला कोणत्याही गोष्टींची कमतरता पडत नाही. कोणत्याही वाईट शक्ती असतील तर त्यांच्यापासून भगवान विष्णू आपल्याला दूर ठेवतात. त्यांचा कोणत्याही प्रकारचा वाईट प्रभाव जो आहे तो भगवान विष्णू आपल्यावरती पडून देत नाही. नेहमी भगवान विष्णू आपली साथ देतात आणि म्हणून अनंताचा धागा हा प्रत्येकाने या दिवशी परिधान करायचा असतो. या दिवशी तुम्ही जर हा धागा परिधान केला तर हा धागा पुढच्या अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्हाला हा धागा हातामध्ये ठेवायचा आहे. आता बरेच जण म्हणतील हा धागा पडला तर किंवा निसटून गेला तर, निसटून गेला तर ती गोष्ट वेगळी आहे, पण मध्येच कधी जर पडला आणि तुमच्या लक्षात आलं की हा धागा आता पडला आहे तर तो एखाद्या पाण्यामध्ये तुम्ही विसर्जित करून देऊ शकता. इतकं घाबरण्याची गरज नाही की हा धागा जर पडला किंवा काही झालं तर काय करायचं. तुम्हाला वर्षभर जर हा हातामध्ये ठेवता येत असेल तर अतिशय उत्तम आहे, पण मध्येच तुटला असेल, निसटला असेल किंवा हरवला असेल तरी आपण काहीच नाही करू शकत. पण जर तो तुमच्या समोर असेल किंवा तुटलेला असेल तर अशा वेळी तुम्ही तो नदीमध्ये विसर्जित करून द्यायचा आहे. इतक्या सोप्या पद्धतीने आपल्याला हा धागा जो आहे तो आपल्या हातामध्ये परिधान करून घ्यायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अनंत चतुर्दशीच्या दिवशी दिवसभर आपल्याला जप करायचा आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.